करगणी आत्महत्या प्रकरणात गुन्हा नोंद, लैंगिक अत्याचाराच्या कलमांसाठी ग्रामस्थांचा संघर्ष, तपासात हलगर्जीपणाचा ग्रामस्थांचा आरोप, करगणी गाव कडकडीत बंद. करगणीतील अल्पवयीन मुलीच्या आत्महत्येने संपूर्ण परिसर हादरून गेलाय. पोलिसांनी गुन्हा नोंदवला असला तरी या प्रकरणात लैंगिक अत्याचाराची कलमं लावण्यात आलेली नाहीत आणि हाच मुद्दा ग्रामस्थांच्या संतापाचा केंद्रबिंदू ठरलाय. काल सकाळपासून करगणी गावातील शेकडो ग्रामस्थ आटपाडी पोलीस ठाण्यावर ठिय्या देऊन बसले होते. पोलीस निरीक्षक विनय बहीर यांना ग्रामस्थांनी जाब विचारत जोरदार घेराव घातला. यावेळी पोलीस व ग्रामस्थ यांच्यात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. दरम्यान भाजप नेत्या नीताताई केळकर यांनी पीडित मुलीच्या कुटुंबियांची भेट घेऊन सर्व घटनेची माहिती घेतली आणि पोलीस तपासावर रोष व्यक्त केला. या प्रकरणात जर खरंच अन्याय झाला असेल तर हे प्रकरण विधानसभेत उचलून धरणार असा ठाम इशारा त्यांनी दिलाय. मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीनुसार राजू विठ्ठल गँड, रामदास गायकवाड, रोहित खरात आणि अनिल काळे या चौघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. मात्र मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा आरोप असतानाही संबंधित कलम न लावल्यामुळे ग्रामस्थांचा आक्रोश अधिक वाढला आहे. आता या प्रकरणाकडे प्रशासन आणि राजकारणाचे लक्ष लागले असले तरी तपास योग्य झाला पाहिजे, आरोपींना कडक शिक्षा झाली पाहिजे या मागणीवर ग्रामस्थ ठाम आहेत. पुढील अपडेटसाठी माणदेश एक्सप्रेस न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माणदेश एक्सप्रेससाठी धीरज प्रक्षाळे, आटपाडी.